आता मैत्रीण आले दवाखान्यात आता. पण इथं आता दवाखान्याचं काम खूप अवघड असतं. तर आप्पा गेले पुढं. इकडून या आप्पा. आप्पा पण आहे सोबत. या वार्डमधून त्या वार्डमध्ये जायला सांगते सारखे. आपल्याला काम करायचं म्हटलं तर जायचं, दवाखाना करायचं म्हटलं तर करावंच लागेल ते सगळं. आप्पा मागं मागं राहते. गणपतीचं मंदिर आहे इथं पहा छान. आता कपिला स्वामीला आता खायला टाकून आले मी आता. आता किती वेळ लागतोय काय माहिती जायला. आता वाजले तर 2:30-3 वाजले. त्याच्या अगोदर पण 6 महिने हेच दवाखाना केला होता मी आप्पांसाठी. आता परत चक्कर मारावी लागते इथं सारखी. तिथं बसायला सांगितलं, थोड्या वेळ बसू म्हणून. गर्दी इथं दवाखान्यात. नंबर आता जेव्हा बोलवते तेव्हा जावं लागेल. थोडा वेळ बसा म्हटलं ते बसू थोडा वेळ आता. दवाखाना तर जरुरी आहे करणं आपलं. बसते थोड्या वेळ. कसं दुखण्याचं पाहावंच लागणार आता. सारखं दुखत राहतं काही ना काही. नंबर आहे भरपूर इथं. सगळे बसले. आता पण आले तिथं बसले आता पुढं. किती वेळ बसावं लागेल म्हणतात आता. तिथे बसले ते भरपूर वेळ, खूप वेळ झाला ते आलेले. नगरमधला विळद घाट आहे. विळद घाटामध्ये सगळे म्हणजे फ्रीमध्ये ट्रीटमेंट असते. सगळे डॉक्टर असतात अवेलेबल इथं. त्याच्यामुळे इथंच येतात बरेच जण. सकाळी 11ला 9ला सुरू होतं तसं दवाखाना. अडीच पावणे 3 वाजलेत आता. कधी जाणं होतं घरी काय माहिती आपलं. पोरं पण येते शाळेतून तोपर्यंत, पण आता उशीरच होईल. त्यांना माहिती आहे दवाखान्यात गेलेले आहेत म्हणून आपण ते. आज आहे उपवास. आपण केलाय नाश्ता आत्ताच. मी तर नाही खाल्ली अजून खिचडी, आता घरी गेल्यावरच.
वेटिंग रूम आहे का इथं एवढी मोठी वेटिंग रूम. वेटिंग रूममध्ये बसले सगळे. जेव्हा बसायला सांगते तेव्हा सगळे इथंच येऊन बसते, तर कारण गर्दी खूप होती ना, त्याच्यामुळे इथं येऊन बसायला सांगते सगळेजण. आपण नाश्ता केलाय ना? केला म्हणे नाश्ता. चला तर, बाय.